नमस्कार, ठळक वार्तामध्ये आपले स्वागत आहे. राष्ट्रीय रिपब्लिकन पक्षाचा ठाण्यात महाविकास आघाडीला जाहीर पाठिंबा. राष्ट्रीय रिपब्लिकन पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष अण्णासाहेब कटारे यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच ठाणे जिल्हा अध्यक्ष विठ्ठल चौधरी यांच्या अध्यक्षतेखाली ठाणे लोकसभा महाविकास आघाडीचे उमेदवार राजन विचारे यांना जाहीर पाठिंबा देण्यात आला. देश अत्यंत गंभीर परिस्थितीतून मार्गक्रमण करीत आहे. महान लोकशाही परंपरा असलेला देश हुकुमशाहीकडे जात आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी भारताला महान संविधान दिले, व्यक्तिस्वातंत्र्य दिले व लोकशाहीचा पुरस्कारच केला. परंतु आज हे सर्व पायदळी तुडवलं जात आहे. 2024 साली देशात झुंडशाहीने एक वेगळा निकाल लावला तर बहुतेक ही लोकशाहीची शेवटची निवडणूक ठरेल अशी आशंका काही लोकांना वाटते. ही परिस्थिती बदलून ठाणे शहर जिल्ह्यामध्ये परिवर्तन घडावे याकरिता राष्ट्रीय रिपब्लिकन पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष अण्णासाहेब कटारे यांच्या मार्गदर्शनाखाली, जिल्हाध्यक्ष विठ्ठल चौधरी यांच्या अध्यक्षतेखाली युवा शहराध्यक्ष साईनाथ खरात, युवा उत्तर भारतीय आघाडी अध्यक्ष नारायण पांडे, महिला जिल्हाध्यक्ष रंजनाताई कदम, महिला उपाध्यक्ष दीपाताई जाधव व इतर ठाणे जिल्ह्यातील शिष्टमंडळाने ठाणे लोकसभेचे उमेदवार राजन विचारे यांना भेटून जाहीर पाठिंबा दिला. ठळक वार्ताचे प्रतिनिधी नारायण पांडे, ठळक वार्ता, ठाणे.